आणि आता बातमी क्रिकेटची. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज ड गटामध्ये दक्षिण आफ्रिका आणि बांगलादेश यांच्यामध्ये लढत होणार आहे. न्यूयॉर्कमधल्या नासाऊ काउंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवरती हा सामना खेळला जाईल. भारतीय वेळेनुसार सायंकाळी 8 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. दक्षिण आफ्रिकेनं आतापर्यंत 2 सामने जिंकले आहेत तर बांगलादेश 1 सामना जिंकला आहे. काल झालेल्या अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये भारतानं पाकिस्तानवरती 6 धावांनी विजय मिळवलाय. अंदाज न येणाऱ्या खेळपट्टीवरती न्यूयॉर्क इथं काल रात्री झालेल्या या सामन्यामध्ये भारतानं प्रथम फलंदाजी करताना 19 षटकामध्ये सर्व बाद 119 धावा केल्या होत्या. ऋषभ पंतनं 42 तर अक्षर पटेलनं 20 धावा करून डाव सावरला. भारताच्या गोलंदाजांनी छोट्या धावसंख्येचं रक्षण करताना टिचून गोलंदाजी केली. जसप्रीत बुमराच्या साथीनं भारतीय गोलंदाजांनी घातक गोलंदाजी करत पाकिस्तानला 20 षटकांमध्ये 7 गडी बाद 113 धावांवरतीच रोखून धरत आपला सलग दुसरा विजय नोंदवला. बुमराह या सामन्यामध्ये सामनावीर ठरला. या स्पर्धेमध्ये आतापर्यंत भारतानं दोन्ही सामने जिंकले आहेत. सामन्यामध्ये पावसाच्या वारंवार व्यत्ययामुळे हा सामना उशिरानं सुरू झाला होता.